हेलिकॉप्टर वाण हेलिकॉप्टर आहे हेलिकॉप्टर. अरे हेलिकॉप्टर एंडे श्यामदाने पूछे श्यामदाने सेडिंग हमने तेंडे तेंडे तू ई रामदु एंडे ते कार्यक्रम एंडे तू अधीरन नम देंडे मास मुर्दाल ई गीतो तली तीरको तली तीरको तली तीरको गेटा लोट पड़ा इनी गुदुलु मते एल एल ताने कातिवे वत्ती वा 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 ओके हम तो केटा केटा लोट केटा लोट केटा लोट वत्ते निन्नी गुदुलु वत्ते दियम लांग इते जम कार्यक्रम करताम गड़ा भगवंता अवै के ठीक लागे तो काने गेटा जोड़ते का दियम लांग मास एंडे नेने ने का श्यामा दादा ने पुतन्या श्यामा दादा दिया में हमने पुतन्या केडू साठी हडका वाते नो तामड़ वाते नो दिया में माहिती का काल लोके काल लोके मस्त।
Hello hello check hello. खरोखरच मला इथं येऊन खूप आनंद वाटत आहे. एवढं पब्लिक थंडीमध्ये. मी श्यामादाचा पुतण्या बोलत आहो तुमच्या समोर काकाजी.
बर बर बिलकुल बरोबर आहे ना.
खरोखरच मला वाटत नव्हतं एवढं
तलु तू इनी कुदुलु बाते ताने डनो सुख दुखी नुडनो ताने ता बाऊ निडनो इडे कमारता
काका. नाही. खरोखर या छोट्याशा गावामध्ये मला वाटत नव्हतं एवढा मोठा कार्यक्रम, एक समाजाचा कार्यक्रम इथं आयोजन केले नायक महाजन घटा कारभारी आणि त्यांच्यासाठी सर्व गावातील तरुण मुलांनी आणि सर्व गावातील प्रतिष्ठित पोलीस पाटील एक समाजाचा कार्यक्रम जतन व्हावं या उद्देशाने कार्यक्रमाचा आनंद झाला.
हो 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 हो
मला खूप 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 खुशी होत आहे. टाईट झालो मी, एवढा आनंद मला कुठेही भेटत नाही.
हा हा बर
तरी पण माझं तिरगल मालेपाशी हेलिकॉप्टरचा रेडापा लागला होता, पण कसं तरी समाजाचा कार्यक्रम म्हणून जिथून तिथून का निघून आलो.
हा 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 माहित आहे माहित आहे.
हे तिरगल माले माहित आहे ना?
काय त्याला मूर्त लिहिलू.
असा आहे खरोखरच तुमचा एक कार्यक्रम खूप आनंद वाटत आहे. तुम्हाला सर्वांना नाईक महाजन घटा कारभारी आणि सर्व गावातील प्रतिष्ठित आणि सर्व मुलांना मी एक अभिनंदन देतो. आणि असंच कार्यक्रम तुम्ही दरवर्षी आयोजन करावा आणि आम्हाला असंच इथं येऊन आम्हाला ऐश करायला मिळवावं, एवढंच आनंद. हा खरोखरच मित्र हो, मला आहे भरपूर प्रेक्षक आहे, हजारोच्या संख्येने आहे. मला काय म्हणायचं आहे मित्र हो, तुम्ही आहे ना, तुम्ही शिक्षणाकडे भरपूर लक्ष द्या. सर्व माझं तरुण मुलांना माझं विनंती आहे का मुला मुलींना तुम्ही शिक्षण शिकवल्याशिवाय काय पर्याय नाही. सर्व माझे पालक वर्गांना माझं विनंती आहे का तुम्ही उद्यापासून वट्टे खोसा, मुला मुलींना शिकवले शिका, हार नका मानू. तुम्ही मुला मुलींना शाळा शिकवा, शिकवल्याशिवाय काय पर्याय नाही. कारण शिक्षणाशिवाय काय, शिक्षण म्हणलं तर एक वाघिणीचं दूध आहे. म्हणून तुम्ही मोडी विका, भाकरी मोडा, कुटकेल मुर्तम करा, पण तुम्ही मुला मुलींना शिकवल्याशिवाय राहू नका मित्रांनो. कारण ह्या शिक्षणामुळे काय होईल, ह्या शिक्षणामुळे एक दिवस रामपूरचा मुलगा असो का मुलगी असो मुंबईच्या सेशन कोर्टामध्ये वकील बनल्याशिवाय राहणार नाही. टाळ्या वाजवा ना तुम्ही, काय टाळ्या वाजवत नाही काय नाही. म्हणून मित्र मला तुम्ही शिक्षणा शिक्षणाकडे भर द्या मित्र. मला तर माहित आहे आजकालचे मुलं काय करतात, एक बाय एक फुटाचे मोबाईल, मोठे मोठे मोबाईल. हे तरुण मुलांना तरुण मुलांना माझं विनंती आहे, मुलींना नाही, बायांना नाही, वडिलांना नाही. आजकालचे मुलं नुसतं मोबाईल मध्ये चाळे करतात, मोबाईल मध्ये गेम खेळतात, मोबाईल मध्ये कबड्डी खेळतात, मोबाईल मध्ये क्रिकेट खेळतात. अरे तुम्ही काय तर हातपाय हलवा ना, नुसतं ते नुसतं त्या बोटान दाबलं होणार आहे का? म्हणून तुम्ही आहे ना, आजकालचे मुलं काय तो एक मोबाईल मध्ये हॅलो गेला तडकला, हॅलो गेला तर ठेप पुन्हा हातात मोटरसायकल रिंग आणि का पटकन मोबाईल उचलते. आपण कुठं सेंटरवर हाव का मदत हाव का सुलूकवर हाव याचं काही त्यांना माहित नसते. म्हणून तुम्ही आहे ना मोबाईल मोटरसायकलवर मोबाईल बोलणं टाळा मित्र हो. कारण काय काय सुशिक्षित लोक, चांगले लोक आहे ना, फोर व्हीलर मध्ये हॅलो गेला तडकला, हॅलो मी बाटाला आणतो तिकून गेला सांग असे म्हणतात राजा हो. म्हणून माझं कळकळीचं आव्हान आहे मित्र हो, तुम्ही आहे ना तुम्ही मोबाईल मोटरसायकल मध्ये मोबाईल बोलणं बिलकुल टाळा. कारण तुम्हाला बोलायचं असेल तर पद्धतशीर गाडी साईडला लावा आणि आपण सुरक्षित आपल्या कामाला चालले जा मित्र हो.
धन्यवाद श्यामादादाचा मित्र.
हो धन्यवाद. हो इथं मी दोन शब्द संपवतो. जय श्यामा दादा, जय बिरसा मुंडा.
ही नाही बा कार्यक्रम श्यामादादाने पुत्या मग आना.